नमस्कार मित्रांनो, इतरांशी वैर पण हनुमंतांशी मैत्री करण्यामागे शनिदेवांची काय होती भूमिका जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. शनी आणि मारुतींची मंदिरे नेहमी जवळजवळ असतात. किंबहुना काही ठिकाणी एकाच मंदिरात या दोन्ही देवांच्या मूर्ती शेजारी असतात. शनी व मारुती दोघांचेही स्वरूप उग्र आहे. वात वात हे त्यांचे तत्व आहे. दोघांचेही जन्म उष्ण वायूपासून झाले आहेत. शनी आणि मारुतींच्या ठिकाणी रुद्रांश आहे. शनी हा वैष्णवी शक्तीचे कार्य करीत असलेला रुद्रांश आहे, तर मारुती हा फक्त रुद्रांशच आहे. या दोघांचे जन्मवार तर एकच आहेत, पण इतकेच नव्हे तर आवडीनिवडीही सारख्या आहेत. त्या दोघांनाही गोडे तेल, रुई, उडीद इत्यादी वस्तू प्रिय आहेत. शनी हा मारुतींप्रमाणेच ऋजू स्वभावाचा, भक्तांना वैभव प्राप्त करून देणारा आहे. पण ज्याचे त्याच्याशी वैर होते त्याला तो मारुतींप्रमाणे पीडा देतो. शनी आणि मारुती दोघेही वैरा वैराग्यमूर्ती आहेत. शनी व मारुतींचे उपासक शनिवार पाळतात आणि एकाच प्रकारचा पूजोपचार दोघांना समर्पित करतात. शनी हा सूर्यांचा पुत्र आहे, तर मारुती हा सूर्यांचा शिष्य आहे. म्हणूनच शनीची पीडा दूर करण्यासाठी मारुतींची उपासना करतात. शनी आणि मारुती या दोघांमध्ये इतके साम्य आढळण्याची कारणे या कथांमधून दिसून येतात. एक कथा अशी सांगितली जाते की प्रत्यक्ष देवाधिदेव ज्याला भिवून होते अशा शनीची दृष्टी एकदा मारुतींकडे वळली व त्याने वज्रदेही मारुतींच्या मस्तकावर आरोहण केले. शनीचा शनीच्या अहंकाराचा नाश करण्याच्या हेतूने मारुतीने वानरचेष्टा वानरचेष्टा सुरू केल्या. त्याने पर्वत झाडे उपटून शनीच्या डोक्यावर आपटण्यास सुरुवात केली. त्यामुळे शनी जेरीस आला व त्याने मारुतींची क्षमा मागितली. मारुतीने त्याला काही अटींवर मुक्त केले. तेव्हा शनीने ते तेल, शनिवार, उडीद, रुई या आपल्या गोष्टी मारुतींना दिल्या. त्याच्या उपासकांना पीडा न देण्याचे मान्य केले आणि शनी व मारुतींची मैत्री झाली. शनी व मारुती यांच्याबद्दल दुसरी कथा अशा प्रकारे सांगितली जाते. एकदा मारुती सागर तटावर रामचिंतनात मग्न अस असलेला पाहून तेथून जाणाऱ्या शनीने त्याच्या राशीला जायचे ठरवले. मारुतीने त्याची खूप समजूत घातली, परंतु शनीने ऐकले नाही. त्याने मारुतीला त्याचे हात धरून ओढले. तेव्हा क्रोधित झालेल्या मारुतीने आपले पुच्छ खूप वाढवून शनीला पायापासून गळ्यापर्यंत गुंडाळले व तो रामसेतूकडे जोरात पळत गेला. तेव्हा शनीही त्याच्याबरोबर आपटत आपटत गेला. त्याचे सर्वांग ठेचकाळले. शेवटी मारुतीने त्याला द्वंद्वयुद्धासाठी आव्हान देताच त्याने क्षमा मागितली. मारुतींच्या भक्तांच्या वाटेत जायचे नाही या अटीवर त्याने शनीला क्षमा केली. म्हणूनच शनीची अकृपा टाळण्यासाठी मारुतींची उपासना करतात. शनी अरिष्ट असेल तर शनीच्या अनुकूलतेसाठी दर शनिवारी मारुतींची उपासना पूजा करतात. उपवास करून मारुतींना तेल, रुईची माळ, उडीद वाहतात. मारुतींना अकरा प्रदक्षिणा घालतात. शनीचे वलय मारुतींच्या पुच्छाप्रमाणे दिसते. आकाशातील शनीची उडी ही मारुतींप्रमाणेच फार मोठी आहे. अशा अनेक कारणांमुळे मारुतींची शनीच्या ठिकाणी धारणा केली जाते. शनी शक्ती, मुक्ती, वैराग्य आणि मोक्ष यांचा दाता शनी आणि मारुती आहे. पिंडदृष्टीने विचार करता दोघांचे जे वाततत्व तेच शरीरास कारक आणि घातक मानले जाते. शनी व मारुती ही बरीचशी समान दैवते आहे. जे लोक मारुतींची उपासना करतील, मारुतींना प्रदक्षिणा घालतील, त्यांना शनी शनी पीडेचा त्रास होणार नाही अशी भक्तांची दृढ श्रद्धा आहे. आपल्या सर्वांवरती शनिदेवांची, मारुतींची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.